नमस्कार. विचार शृंखला, भक्त पुंडलिक महात्म्य. भक्त पुंडलिकामुळे संतांचा आत्मा असलेला पांडुरंग म्हणजे विठुराया पवित्र पंढरीत नित्यासाठी आला, ही आपल्या वारकरी संतांची दृढ श्रद्धा आहे. विठुराया हे संतांचं सर्वस्व असल्यामुळे भक्त पुंडलिक नसता तर ही कल्पनासुद्धा संतांच्या मनाला सहन होत नाही. पुंडलिक हा संतांचा जीव आहे. पुंडलिक हा पंढरपूर क्षेत्रातला थोर तपस्वी ऋषी होता. त्याचा आईवडिलांबद्दलचा सेवाभाव बघून विठ्ठल त्यांनी फेकलेल्या विटेवर उभा आहे. संतांच्या मनात पुंडलिकाबद्दलचा जिव्हाळा, कृतज्ञताभाव जन्मजन्मांतरीचा आहे. परब्रह्म पंढरीत अवतरलं ही कृपा केवळ भक्त पुंडलिकाची आहे. भक्त पुंडलिकाचं वारकरी संप्रदायाशी असलेलं नातं अत्यंत जिव्हाळ्याचं आहे. भक्त पुंडलिकाबद्दलचा मनातला अतीव प्रेमभाव सगळ्या संतांनी आपापल्या अभंगातून व्यक्त केला आहे. भक्त प्रल्हादासाठी जसा नरसिंहाचा अवतार झाला तसं भक्त पुंडलिकासाठी पांडुरंगाचा अवतार झाला अशी वारकरी संप्रदायांची श्रद्धा आहे. पुंडलिक वरदा हारी विठ्ठल असा विठ्ठलाचा जय जयकार केला जातो. या पुंडलिकाचं दर्शन घेतल्याशिवाय भाविक त्यांच्या विठुरायाचं दर्शन घेत नाहीत अशी प्रथा आहे. पुंडलिक हा भाविकांचा वाटाड्या आहे. त्यामुळे वारकरी संप्रदायात पुंडलिकाला विशेष मान दिला जातो. संत निवृत्तीनाथ असं म्हणतात, पुंडलिकाचे भाग्य वर्णाया अमरी, नाही चराचरी ऐसा कोणी. विष्णू सहित शिव आणिला पंढरी, केले भीमातिरी पेखरेणे. ज्ञानेश्वर माऊली म्हणते, नेणो विठो मार्ग चुकले, उघडे पंढरपुरा आले. भक्ते पुंडलिके देखिले, उभे विटेवरी केले. पुंडलिक भाव पाहू देव, प्रसन्न झाले सर्व पुंडलिका. नामयाची दासी असलेल्या संत जनाबाईच्या मनातला पुंडलिकाबद्दलचा प्रेमभाव, आदरभाव तिच्या अभंगातून बोलका झालाय. ती असं म्हणते, देव भावाचा भुकेला, वैकुंठ सोडूनिया आला. पुंडलिके उभा केला, रूप सुंदर सावळा.
पुंडलिकामुळे वैकुंठीचा देव पृथ्वीवर आला. तुकोबांना हा पुंडलिक धैर्यवान, भक्तात सर्वश्रेष्ठ, पुण्यवानात पवित्र आणि एकनिष्ठ वाटतो. त्याच्या पायाशी चारी मुक्ती लोळण घेतात, इतका पुंडलिक महान आहे. शक्ती, भक्ती, मुक्ती यांचा संगम म्हणजे भक्तराज पुंडलिक. तुकोबाराय अत्यंत कृतज्ञता भावाने असं म्हणतात, वैकुंठीचा देव आणिला भूतळा, धन्य तो आगळा पुंडलिक. धारिष्ठ्य धैर्याचा, वरिष्ठ भक्तांचा, पवित्र पुण्याचा, एकनिष्ठ. पितृसेवा पुण्ये लागला निधान, ब्रह्म सनातन अंगसंगे. अंगसंगे रंगे क्रीडा करी जाणा, ज्या घरी पाहुणा वैकुंठीचा. धन्य त्याची शक्ती, भक्तीची हे ख्याती, तुका म्हणे मुक्ती पायी लोळे. भक्त भाविकांच्या हृदयी घर करून राहिलेल्या पुंडलिकाला एकदा तुकोबारायांनी अतिप्रेमाने जाब विचारला. संतांना पुंडलिकाबद्दल जसा प्रेमभाव आणि आदरभाव होता, तसाच किंबहुना त्याहून अधिक भक्ती त्यांचं प्राण सर्वस्व असलेल्या विठुरायावर होती. विठुरायाच्या प्रेमापोटी तुकोबा पुंडलिकाला विचारतात, का रे पुंड्या मातलासी, उभे केले विठ्ठलासी, ऐसा कैसा रे तू धीट, मागे भिरकाविली वीट. तुकोबा असं म्हणतात, 28 युगं होऊन गेली तरी माझा विठुराया तू फेकलेल्या विटेवर असा तिष्ठत उभा आहे. तुझ्यामुळे त्याला किती श्रम झाले असतील? त्याला आता जरा बसायला सांग ना.